नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कणकवली शहरात कणकवली रेल्वे स्टेशन पासून चालत पाच मिनिटावर एक two B H K flat घेऊन आलोय. पूर्णपणे एक मेंटेन असा हा टू बी एच के आपला फ्लॅट आहे. तिसऱ्या मजल्यावर फ्लॅट आहे. कसा आहे आपण बघायला सुरू करण्याआधी आराधना प्रॉपर्टी आपलं जे युट्यूब चॅनेल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तर आपला हा टू बी एच केचा फ्लॅट आपण बघायला सुरू करण्यापूर्वी आपण बघतोय आपला लॉबी एरिया आहे, तसंच लिफ्ट पण आपल्याला तिकडे आहे. तसंच आपल्याला त्या बाजूला दिसेल की रेल्वे स्टेशन पण आहे तिकडे दिसतंय आपल्याला थोडीस. तसंच तिकडे आपली कार्यान्वित असणारी लिफ्ट आहे. तसंच ह्या बाजूला बघितलं तर आपलं काम चालू आहे एका लिफ्टचं दुसऱ्या. प्रशस्त चांगली लॉबी मिळते, जिना पण आहे आपल्याला. आणि टोटल बिल्डिंग आपली पाच मजल्याची आहे, आपला फ्लॅट तिसऱ्या मजल्यावर आहे. तर बघायला आपण सुरू करूया आपला टू बी एच के एक हजार अकरा square foot built up area असणारा आपला फ्लॅट आहे. बघूया कसा आहे तो. तर लॉबीतून आपण आपल्या मेन फ्लॅटकडे आलोय. आता बघूया कसा आहे तो. एंट्री केली आहे आपण मेन डोअरने फ्लॅटमध्ये. एंट्री केल्यावर आपल्याला पहिला लागतो तो हा एक मोठा असा हॉल आणि त्याला लागूनच आपल्याला मागे पण दिसतंय माझ्या बाल्कनी आहेच. आणि बघायला मिळेल आपल्याला हॉलमध्ये फ्लॅटच्या ओनरनी पूर्णपणे सिलिंग केलेलं आहे. तर ह्या बाजूला आपली फ्रंट व्ह्यूची बाल्कनी आहे, हॉलला लागूनच आपल्याला दिसते. चांगली स्पेस आहे बाल्कनीला, रोड साइड व्ह्यू आहे आणि ग्लासचं ग्रिलिंग आपल्याला केलेलं दिसतंय.
तर आपला हॉल बघून झालाय पूर्ण. तर आपलं आता पुढे ज्या बेडरूम्स आहेत, किचन आहे ते आपण बघतोय. तर आत आल्यावर आपल्याला पहिलं ह्या बाजूला लागतं ते वॉश बेसिंग आणि त्याच्या बाजूलाच आपल्याला एक कॉमन टॉयलेट बाथरूम आहे, वेस्टर्न टॉयलेट आहे. एक उच्च प्रतीच्या मटेरियलचा यूज केलेला आपल्याला दिसतोय आतमध्ये. तर ह्या बाजूला आपलं किचन आहे. एक व्यवस्थित प्लॅटफॉर्म आपल्याला किचन मध्ये बघायला मिळतोय. व्हेंटिलेशनसाठी खिडकी पण आपल्याला आहे. किचन मध्ये पण आपल्याला सीलिंग केलेलं आहे. समोर आपल्याला ॲक्वागार्डचा पॉइंट आहे. तसंच माझ्या मागे जर बघितलं वरती तर सामान ठेवायला लॉफ्ट पण दिलेलाच आहे इथे. तर आपली पहिली जी बेडरूम आहे ती बघणार आहोत कशी आहे. ह्याला पण आपल्याला फ्रंट साइडची बाल्कनी मिळते, आपण बघू शकतो. ह्या बाल्कनीला पण आपली चांगली स्पेस इथे उपलब्ध आहे आणि वरती सिलिंग पण केलेलंच आहे फ्लॅटच्या ओनरनी. तसंच इथे सामान ठेवायला आपल्याला लॉफ्ट पण दिलेलाच आहे. दोन आपल्या फ्रंट साइडच्या बाल्कनीज. तर आता आपण आपली दुसरी मास्टर बेड कशी आहे ती बघूया. तर एंट्री आपण केल्या केल्या आपल्याला समोरच दिसेल आपलं मास्टर बेडरूमचं toilet bathroom, geyser point, western toilet आपल्याला दिलेला दिसतोय. इथून एंट्री केली की आपली ही मास्टर बेड, एक प्रशस्त आणि मोठी बेडरूम आहे ही. त्याची पण व्हेंटिलेशनला विंडो आपल्याला दिसते, एक मोठी मिळते. पुढे आपण येऊन बघितलं तर सामान ठेवायला इथे लॉफ्ट दिलेलाच आहे आपल्याला. आणि पूर्ण फ्लॅटला आपण बघितलं सीलिंग केलेलंच आहे फ्लॅटच्या ओनरनी.
तर कणकवली शहरातला आपण कणकवली नरडवे रस्त्याला असणारा आपण हा two B H K flat बघितला आहे. एक हजार अकरा स्क्वेअर फूट आपला बिल्टअप एरिया आहे. कार्पेट एरिया आपल्याला सातशे अठ्ठ्याहत्तर या फ्लॅटचा मिळतोय आणि पूर्णपणे मेंटेन फ्लॅट आहे. आणि बघायला गेलं तर त्याच्यासोबत आपल्याला लाईट, फॅन ज्या वस्तू आहेत त्या मिळणारच आहेत. तसंच फ्लॅटला पूर्ण सिलिंग केलेलंच आहे, त्यामुळे एक प्रशस्त आणि मोठा टू बी एच के आपला हा फ्लॅट आहे. तर इथनं जवळचं म्हणायला गेलात तर ठिकाण आपल्याला कणकवलीचं रेल्वे स्टेशन चालत अगदी पाच मिनिटावर आहे. बेसिक गरजेची जी दुकानं आहेत आपल्याला ग्रॉसरीची, ती अगदी दोन मिनिटावर आपल्याला बिल्डिंग मधून खाली आल्यावर मिळून जातात. तसंच कणकवली शहर आणि कणकवलीची जी बाजारपेठ आहे ती अगदी आपल्याला दहा मिनिटावर इथून उपलब्ध आहे. तर ह्या फ्लॅटची जी ओनरनी कॉस्ट केली आहे चाळीस लाख अशी केलेली आहे. तर ह्या फ्लॅटची आपल्याला व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा आम्हाला कॉल करू शकता. तसंच आपल्याला पाण्याच्या सोयीसाठी या फ्लॅटला म्हणजे इमारतीमध्ये आपल्याला पाण्याच्या सोयीसाठी स्वतंत्र विहीर आहे, स्वतंत्र या ट्रान्सफॉर्मर पण आहेच आणि चोवीस तास पाणी आपल्याला उपलब्ध आहे. शिवाय Lift आहे, पार्किंगसाठी आपल्याला Open Parking इथे उपलब्ध आहे. तर हा फ्लॅट आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा.